नमस्कार, Barshi Sancharच्या मिळून सारेजणीमध्ये आपल्या सगळ्या रसिकांचं मनपूर्वक स्वागत. आपण दर महिन्याला काव्यवाचन घेत असतो. या महिन्याला पण आपण काव्यवाचन घेणारच आहोत. मात्र यावेळचं स्वरूप थोडंसं आगळं आहे, कारण नवरात्रोत्सव सुरुवात नवरात्रोत्सवाला सुरुवात होतीये, त्यामुळे देवीची आराधना आपण सगळेजण मनापासून करत असतो. तर उपासना करण्याचा एक आगळा वेगळा प्रकार आणि एक वेगळ्या उपासनेचे आमचा प्रयत्न आपल्याला कसा वाटतो नक्की कळवा. आणि आजच्या आमच्या या काव्यवाचनमध्ये कविता तर आहेतच, देवीची आराधना आहे, भजन आहे, जागर आहे, म महालक्ष्मीष्टक आहे आणि या सगळ्यांचा उत्सव म्हणजेच स्त्री शक्तीचा जागर. त्यामुळे अशी चिमुकली स्त्रीत्वाची रूपं पण आमच्यामध्ये आहेत. करायची सुरुवात?
हो. हो.
करूयात? तर लगेचच आपण आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करूयात. आई राजा
उदय
सदानंदेचा
उदय
बोल भवानी माता की गोड गोजिरी बालपणी ती अल्लड अवखळ अंतःकरणी, मनसागर खळाळून वाहतो, या बालरूपी दुर्गेला आम्ही वंदन करतो.
जय.
संसाराची दोरी हाती, प्राणसखा सोबती, संघर्ष कष्ट अन सत्व परीक्षा घडी घडीला डाव मांडावा. अशा तारुण्याच्या उंबरठ्यावरच्या दुर्गेच्या साहसाला आम्ही वंदन करतो. उलटून जाते वयाची चाळीशी, संसार चालतो मुले मोठी होती, नात्या गोत्यांचा अर्थ कळतो, प्रेम वात्सल्याचा झरा वाहतो, अनुभवांची शिदोरी घेऊन हाती प्रवास हा चालतो. अशा परिपक्व दुर्गा रूपाला आम्ही वंदन करतो. आता वाटते जगलो आपण, जीवनाचा अर्थ कळला सार उमजले, ओलांडून सुख दुःखाचा डोंगर सुना नातवंडाने गोकुळ फुलले. उणे दुणे सारे सोडून द्यावे, प्रभू कृपेला शरण जावे, अशा समृद्ध दुर्गा रूपाला आम्ही वंदन करतो. सखे तू लक्ष्मी, तू सरस्वती, तू अन्नपूर्णा, तुझ्याच ठाई अष्टभुजा अन नारायणी. चिरंजीवी सौभाग्यवती कांक्षिणी, अनंत काळची माता राणी. स्नेह करुणा वात्सल्य तुझ्या ठाई, कधी तू रणरागिणी. नमन तुझ्या अस्मितेला, नमन तुझ्या संघर्षाला, नमन तुझ्या कौशल्याला, त्रिवार नमन तुझ्यातील दुर्गेला, तुझ्या दुर्गा रूपाला, तुझ्या दुर्गा रूपाला.
श्री महालक्ष्मी अष्टकम. नमस्ते अस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते
शंखचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकरे सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयंकरी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते.
देवी
सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते. आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ती महेश्वरी योगजे योग संभूते महालक्ष्मी नमोस्तुते. स्थूल सूक्ष्म महारुद्रे महाशक्ती महोदरे महापाप हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्माते महालक्ष्मी नमोस्तुते. श्वेतांबरधरे देवी नानालंकारभूषिते जगस्थिते जगन्माते महालक्ष्मी नमोस्तुते.
महालक्ष्मी अष्टकस्तोत्रं
पठेत् भक्तिमान् नरः सर्वसिद्धि प्राप्नोति राज्यं प्राप्नोति सर्वदा. एककाले पठे नित्यं महापापविनाशनं द्विकाले पठे नित्यं धनधान्य समन्वितः त्रिकाले पठे नित्यं महाशत्रुविनाशनं महालक्ष्मी भवेत् नित्यं प्रसन्ना वरदा शुभा.
इति महाअष्टकं स्तोत्रं संपूर्णम्. श्री महालक्ष्मी देवताय नमः.
सोन्याचं डोरलं कडेन काळ मणी ग, सोन्याचं डोरलं कडेन काळ मणी ग, सुखी ठेव आंबा कुंकवाचा धनी ग, सुखी ठेव आंबा कुंकवाचा धनी ग, सुखी ठेव आंबा कुंकवाचा धनी ग. पती हा माझा परमेश्वर, माया त्याची माझ्यावर. पती हा माझा परमेश्वर, माया त्याची माझ्यावर, माया त्याची माझ्यावर, माया त्याची माझ्यावर. जीवाला आधार नाही दुसरा कुणी ग, जीवाला आधार नाही दुसरा कुणी ग.
ठेव आंबा कुंकवाचा धनी ग, सुखी ठेव आंबा कुंकवाचा धनी ग. सोन्याचं डोरलं कडेला काळ मणी ग, सोन्याचं डोरलं कडेला काळ मणी ग. सुखी ठेव आंबा कुंकवाचा धनी ग, सुखी ठेव आंबा कुंकवाचा धनी ग, सुखी ठेव आंबा कुंकवाचा धनी ग.
आई
नवरात्रीतील देवीची नऊ नावे सादर करीत आहोत.
प्रथम शैलपुत्री,
द्वितीय ब्रह्मचारिणी,
तृतीय चंद्रघंटा,
चतुर्थ कुष्मांडा,
पंचम स्कंदमाता,
षष्ठमं कात्यायनी,
सप्तमं कालरात्री,
अष्टम महागौरी,
नवमं सिद्धिदात्री.
आई राजा उदे उदे, आई राजा उदे उदे.
जोगवा.
दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबाबाई तुझी सिंदुराची मूर्ती, आई अंबाबाई तुझी सिंदुराची मूर्ती, पायरीवर लावलेल्या ग कापुराचं ज्योती ग जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबाबाई तुझ्या कानामध्ये जुवा, आई अंबाबाई तुझ्या कानामध्ये जुवा, आई तुझ्या दर्शनाला बाळ तुझं उभा आता जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबाबाई तुझ्या नाकामध्ये नथ, आई अंबाबाई तुझ्या नाकामध्ये नथ, त्यातला ग मोती आहे लाखात एकात जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग वादे. आई अंबाबाई तुझ्या गळ्यामध्ये माळ,
आई अंबाबाई तुझ्या गळ्यामध्ये माळ,
दर्शनाला आलं तुझं नवसाचं बाळ, आता जोगवा दे
दे बाई दे जोगवा दे,
आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे, दे बाई दे जोगवा दे,
आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे.
आई अंबाबाई तुला कडे आणि तोडे,
आई अंबाबाई तुला कडे आणि तोडे,
तुझ्या प्रसादाला आम्ही येणे मेळे, आता जोगवा दे,
दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे,
दे बाई दे
जोगवा दे,
आई अंबेचा
जोगवा दे ग जोगवा दे,
दे बाई दे जोगवा दे,
आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे.
आई अंबाबाई तुला कडे आणि तोडे,
आई अंबाबाई तुला कडे आणि तोडे,
तुझ्या प्रसादाला आता आणि पेढे, आता जोगवा दे,
दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे,
दे बाई दे
जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे.
आई राजा
उदे.
मा दुर्गेची उपासना आम्ही सगळ्या मिळून साऱ्या जणींनी केलेली आहे. आज चिमुकली मंडळी आमच्यामध्ये सामील होती, ज्येष्ठ आमच्या काकू पण आमच्यामध्ये सामील होते आणि खूप मनोभावे आम्ही सगळ्यांनी ही उपासना देवीचरणी आम्ही समर्पित करतो. आणि आज आम्ही हळदी कुंकूचा मान नवरात्रोत्सवामध्ये असतो, त्यामुळं हळदी कुंकाच्या रंगाच्या साड्या पण परिधान केलेल्या आहेत. आणि माता दुर्गा राणी सगळ्यांना सुखी ठेवू देत, समृद्धी भरभराट येऊ दे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये. प्रत्येक स्त्री शक्तीला, नारी शक्तीला या निमित्तानं आमचा त्रिवार सलाम. हा भाग आम आमचा आपल्याला कसा वाटला नक्की कळवा. पुन्हा भेटूयात नवीन आपल्या काव्यवाचनामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
आई राजा उदय
उदे, सदानंदीचा उदे उदे,
बोल भवानी माता की जय.